G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
धाराशिव पोलीस भरती संदर्भात महत्वाची सूचना. धाराशिव जिल्हा पोलीस आस्थापनेवरील मंजूर पदे भरण्याची प्रक्रिया दिनांक एकोणवीस जून ते एकोणतीस जून दरम्यान होणार आहे. याबाबत पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी उमेदवारांना महत्वाची सूचना केली आहे. महाराष्ट्र पोलीस दलातील कॉन्स्टेबल पदाची रिक्त पदे भरण्यासाठी यापूर्वीच जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. त्या अनुषंगाने धाराशिव जिल्हा पोलीस आस्थापनेवरील मंजूर पदे भरण्याची प्रक्रिया दिनांक एकोणवीस जून दोन हजार चोवीस ते एकोणतीस जून दोन हजार चोवीस पावतो पोलीस शिपाई व चालक पोलीस शिपाई यांची भरती प्रक्रिया राबविण्यात येणार असून यात चालक पोलीस शिपाई पदाच्या चौवेचाळीस जागा असून त्याकरिता चार हजार पाचशे तीन उमेदवारांनी अर्ज सादर केले आहेत. तसेच पोलीस शिपाई पदाच्या नव्याण्णव जागा असून त्याकरिता तीन हजार चारशे सत्त्याण्णव उमेदवारांनी आवेदन अर्ज सादर केले आहेत. विशाल देशमुख, तालुका प्रतिनिधी, उमरगा.
भरती पूर्ण अ, महाराष्ट्र राज्यभर एकोणीस तारखेला सुरू होणार आहे. तसंच धाराशिव जिल्ह्यामध्ये एकोणीस तारखेला पोलीस भरती सुरू होणार आहे. टोटल कॅन्डिडेट तीन हजार चारशे सत्त्याण्णव कॅन्डिडेट्स पोलीस शिपाईसाठी आहे आणि चालकसाठी चार हजार पाचशे तीन असे कॅन्डिडेट्स भरती भरलेले. वेकेन्सी टोटल आहे नव्याण्णव पोलीस शिपाई आहे आणि फॉर्टी फोर पोलीस ड्रायव्हरसाठी आहे. अ, तर सगळं अ, सगळं जे कॅन्डिडेट आहे त्यांना विनंती आहे की तुम्ही जास्तीत जास्त अ, लोक इथं ग्राउंडमध्ये येऊन सहभागी व्हा. आणि दोन तीन मुद्दा आम्हाला क्लॅरिफाय करायचा होता. एक तर अ, ज्यांचं अ, ज- पावसाचा सीझन आहे, कोणाचं अ, कोणत्या दिवशी एकदा पाऊस पडला तर त्यांचं ग्राउंड खराब झालं तर आम्ही रिशेड्यूल करू. अ, समजा एकोणीस तारखेला पाऊस पडला तर ते एकोणीस तारखेचं लोकांना तीस तारखेला, एकोणतीस पर्यंत आमचं भरती चालू आहे, अ, त्यांचं रिशेड्यूल होऊन तीस तारखेला त्यांचं रिशेड्यूल होते. सेकंड डे कॅन्डिडेट दोन सेंटरमध्ये आहे, समजा इथं पण भरलेले आणि लातूरला पण त्यांनी भरलेले फॉर्म, तर अ, त्यांनी एक सेंटरला अटेंड करू शकतात आणि त्यांचं दुसरं सेंटरचं ते रिशेड्यूल होईल. तिसरं तर कोणत्याही कारणामध्ये अ, समजा त्यांचं घरी काय प्रॉब्लेम आहे, बस नाही भेटले या कुठेतरी पाऊस पडला तर तसं कारणामध्ये त्यांनी ल- अ, लेखी दिले तर आम्ही त्यांना पण रिशेड्यूल करून घेऊ. अ, हे तीन मुद्दे होते. आणि अ, आम्ही टेक्नॉलॉजीचा तीन वापर केलेले आहे. तर आम्ही आर एफ आय डी सगळ्यांना कॅन्डिडेटला देतो, जेणेकरून शंभर मीटर आणि सोळाशे मीटर क्रायटेरियामध्ये सेन्सर असते आणि टेक्नॉलॉजीच्या मार्फत प्रत्येक सेकंडापर्यंत आम्ही पॉईंट नोट डाऊन करणार आणि.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.